नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा मे महिन्यातील दोन हजार पंचवीस मे महिन्यातील परत मी आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला रिझल्ट तर दाखवणारच आहे, पण या ढगाळ वातावरणामध्ये जे काही प्रॉब्लेम शेतकऱ्यांना येत आहे त्याच्यावरती सुद्धा आपण आज चर्चा करणार आहोत. त्याच्यातला सर्वात पहिला प्रॉब्लेम की झाडाची हाईट वाढत नाहीये, झाडाला कमी कालावधीमध्ये फुलं लागत आहे, त्याच्यावरती सुद्धा आपण बोलणार आहे. आणि हाईट देत नाहीये किंवा अजून काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा चुरमुडा लवकर येत आहे त्या संदर्भातला सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण शेवटी बघणार आहोत, पण त्यात त्या अगोदर या शेतकऱ्यांचे अनुभव आपल्याला बघायचे आहे. या शेतकऱ्याने यावर्षी आपली मिशन समृद्धी अंतर्गत पहिल्यापासून म्हणजे रोप प्रक्रिया करण्यापासून ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि त्या ट्रीटमेंटचा त्यांना आजपर्यंत काय फायदा झालाय आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आणि हा व्हिडिओ इतका महत्वाचा असणार आहे कारण शेतकऱ्यांनी मिशन समृद्धीला चॅलेंज केलेलं आहे, कारण त्यांनी सात आठ एकर जी काही मिरची लागवड केलेली आहे त्याच्यामध्ये मिशन समृद्धी अंतर्गत चार एकर मिरची, कृषी सेवा केंद्राच्या वाले अंतर्गत जो काही आहे त्यांच्याकडनं एक दोन एकर मिरची, अजून काही कंपनीवाले इतर त्यांच्याकडनं एक दोन एकर मिरची, अशा पद्धतीने यांनी डिस्ट्रीब्यूट करून दिलेले सात आठ एकर. आणि प्रत्येकाला सांगितलंय तुम्ही रिझल्ट दाखवा, जर ज्याचे रिझल्ट चांगले दिसेल त्याची पुढच्या वर्षी मी ट्रीटमेंट घेणार आहे. आणि अशामध्येच आपण यांची सुरुवातीपासून मशागतीपासूनच आपण यांची ट्रीटमेंट सुरू केली होती आणि आपण या ठिकाणी हा प्लॉट बघू शकतो. चाळीस ते पंचेचाळीस दिवस आपला पंचेचाळीस दिवस या प्लॉटला कंप्लीट होत आहेत. आता कधी लागवड केला आहे, म्हणजे व्हरायटी कोणती आहे, कशा पद्धतीने केलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्यांना जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ पहिला आपण शेवटपर्यंत आवर्जून बघा. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. विशाल जनार्दन ताजने,
तुमचं गाव आणि ऍड्रेस सांगा पूर्ण.
राहणार चिंचवण, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मला एक सांगा, तुमचा आणि माझा परिचय कसा झाला?
आपला परिचय आमचा आणि सरांचा म्हणजे चार वर्ष अगोदर झालेला होता, पण आता परत हा
म्हणजे चार वर्ष अगोदर आपण एक पुन्हा एकदा व्हिडिओ बनवला होता, तो सुद्धा आपला युट्यूबला अजून आहे.
हा आहे.
त्याची कमेंटमध्ये लिंक देतो बघा शेतकरी बांधवांनो. त्यावेळेस विदाऊट मल्चिंग त्यांचा प्लॉट आहे, त्यावेळेसही आपण यांची म्हणजे मागच्या पाच वर्ष अगोदर एक ट्रीटमेंट केली होती आणि त्यानंतर काही गॅप पडला आणि यावर्षी परत युट्यूबच्या माध्यमातून त्यांचा माझा संपर्क होता आणि व्हॉट्सअपला सुद्धा आमचा संपर्क होता. पण यावर्षी सुरुवातीपासूनच मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट करायची म्हणून त्यांनी ठरवलं, बरोबर सर?
हो.
तर आपण यावर्षी ट्रीटमेंट करत असताना मशागतीपासून केली, म्हणजे नांगरणी कशी करायची, रोटावेटर कसं करायचं, कल्टिवेटर कसं करायचंय, बेड कसे पाडायचे, इथपासून आपण सुरुवात केली होती आणि रोप प्रक्रिया करण्यापासून सुरुवात केली होती, तेव्हापासून आपण ही लागवड केलेली आहे.
हो. हो.
तर आपला हा प्लॉट किती आता सध्या?
हा प- बलरामचा दोन एकर आहे आणि ज्वेलरी आणि नामधरीचा दोन एकर आहे, असं चार एकर प्लॉट आपण मिशन समृद्ध अंतर्गत चालू.
हा, आपण मिशन समृद्धी अंतर्गत करत आहोत. पूर्ण किती आहे तुमचं
पूर्ण आपलं साडेसात एकर मिरची आहे.
क्षेत्र? मिरचीच आहे, मग चार एकर मिशन समृद्धी अंतर्गत आहे आणि बाकीची जी काही आहे ती कसे म्हणजे कसं कसं चॅलेंज आहे?
हा मिरची. हो. बाकीचे म्हणजे आपलं ते कृषी केंद्र, कृषी सेवा केंद्रावाल्याकडे आणि अदर एक कंपनी आहे अँप्रा म्हणून, त्यांच्याकडं असे हा वा प्लॉट वाटून दिलेले.
हा हा अच्छा, एक प्लॉट दिलेला आहे. असे एकूण तुम्ही प्लॉट वाटून दिलेले आहेत की तुम्ही ज्याचा बेस्ट रिझल्ट राहील, ज्याचे बेस्ट अनुभव राहील, ज्याचा प्लॉट जास्त दिवस टिकेल, ज्याचा माल जास्त निघेल, त्याची ट्रीटमेंट मग तुम्ही पुढच्या वर्षी
हो. हा, नेक्स्ट इयरला मग आपली मग पूर्ण ट्रीटमेंट त्याची.
करणार आहोत, बरोबर आहे. म्हणजे अशा पद्धतीनं शेतकरी बांधवांना प्रत्येकाला वेगवेगळे प्लॉट वाटून दिले गेलेले आहेत. त्यातला आपण आता जो प्लॉट बघतोय सर, हा प्लॉट किती दिवसांचा झाला आपला?
हा झाला चौवेचाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा, म्हणजे सहा एप्रिल सहा एप्रिलची लागवड ही.
किती दिवशी लागवड कधी ते सांगा? सहा एप्रिलला काही म्हणजे दोन एकर सहा एप्रिलला झालेली आहे, दोन एकर परत आठ एप्रिलला झालेली आहे.
हा.
म्हणजे यांची जवळपास आज चौवेचाळीस ते पंचेचाळीस दिवस या प्लॉटला कंप्लीट झाले, बरोबर सर?
हा, म्हणजे हे जे
म्हणजे आज आहे बावीस मे, शेतकरी बांधवांना आजची तारीख आहे बावीस मे आणि आता तुम्ही दिवस काढून घ्या, चौवेचाळीस ते पंचेचाळीस दिवस यांना कंप्लीट झालेले आहेत. यात आता याच्यामध्ये बघा सर्वात महत्वाचं चॅलेंजिंग आहे बलराम व्हेरायटी, त्याच्यानंतर आपले पिकाडोर व्हेरायटी आणि शिमला व्हेरायटी, अशा तीन व्हेरायटी खूप चॅलेंजिंग आहे अशा वातावरणामध्ये की आपण म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये सुरुवात काय करतोय, कारण एप्रिल महिन्यामध्ये जर आपण लागवड केली तर मे मध्ये आणि जूनच्या सुरुवातीला म्हणजे जूनच्या अर्ध्यामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा फुलांची स्टेज येते आणि त्यावेळेस फुलं सुरू होतात. असं मृगाचं वातावरण असतं, मृग छाया पडलेली असते, त्यावेळेस खूप चांगला प्लॉट सेट होतो. पण यावर्षी काय झालं, पूर्ण मे महिनाच हा मृगासारखाच चाललेला आहे, पूर्ण ढगाळ वातावरण. आता तुम्ही पाहू शकता पाऊस पडलेला आहे सर, काल परवा पाऊस पडला,
हो, दोन दिवसापासून पाणी चालू आहे.
दोन दिवसापासून कंटिन्युअसली पाणी चालू आहे, वारं वावधन या सगळ्या गोष्टी आहेत सर.
सगळ्या गोष्टी.
म्हणजे गारा वगैरे आजूबाजू आजूबाजूला गारी पण पडलेलं आहे.
गाडी वगैरे काही आले नाही, आजूबाजू पडल्या पण आपल्यावर काय आले.
म्हणजे अशा वातावरणात प्लॉट डेव्हलप करणं म्हणजे म्हणजे तारेवरची कसरत आहे. अशामध्ये सुद्धा मिशन समृद्धी अंतर्गत त्यांनी जी काही ट्रीटमेंट घेतली, आज त्यांचा फायदा काय झाला आपण मी तुम्हाला दाखवतोय. सर, आपण रोप प्रक्रियेसाठी सर्वात पहिले सुरुवात केली होती, तर याला आपण बुडवून घेतलं या चार हजार रोपांना, तर कशा कशामध्ये बुडवलं होतं?
हो. हो. क्वालिटी प्रोटेक्शन आणि मल्टीस्टिक होत आहे
हा हे बघा, घ्या हे प्रोडक्ट, हे प्रोडक्ट घ्या सर्व हातात सर, बघा हे घेऊन घ्या सर्व, तुम्ही पण घ्या.
आणि लेक्सा होत आहे. हा.
बघा शेतकरी बांधवांनो, यांनी मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट जी केली, जे जैविक मध्ये ट्रीटमेंट केली, मी या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय आता. यांनी सर्वात पहिले क्वालिटी एच, नेक्सा, प्रोटेक्शन या तिन्ही मधून बुडवून घेतलं होतं सर.
लेक्सा. हो, कॅरेट बुडावून घेतलेले.
त्याच्यामध्ये आपण मल्टीस्टिक पण टाकलं होतं, तर ते बुडवून घेतलं होतं आपण, तिथपासून आपण सुरुवात केली होती.
हो, बुडावून.
त्याच्यानंतर पहिले दोन आळवण्या कशाच्या झाल्या होत्या?
प्रोटेक्शनचे झाले त्या.
प्रोटेक्शनच्या दोन आळवण्या, त्याच्यानंतर क्वालिटी एचच्या झाल्या, त्याच्यानंतर
हा, त्याच्यानंतर क्वालिटीचे झाले. हा, ते नंतर मग आपण बारा एक्स सोडलं होतं.
बारा एकसष्ट हे खतं आपण दिलेले होते.
हो. हो,
सर, आपण याच्यामध्ये बेसोडोस टाकलेला आहे का?
टाकलेलं आहे, पण आपण जे पुढे असत्या त्या किटमध्ये ते आपण याच्यामध्ये यूज केलेलं नाही आपण.
हा हा म्हणजे मायक्रोन्युट्रिएंटच्या म्हणजे त्या काही किटा असतात, त्या किटा आपण याच्यामध्ये काही टाकलेलं नाहीये.
हा. हा, ते आपण टाकलेलं नाही.
बेसोडोस मध्ये काय काय टाकलेलं आहे?
त्याच्यामध्ये वीस वीस तेरा टाकलं होतं, एक पोटॅश एक दाणेदार आणि तुम्ही दिली किती एक कोणती होती जैविकची बॅग.
हा, जैविकची बॅग गोल्ड मल्टी रूट, बरोबर आहे.
हा हा हा
असं आपण एवढं घेतलेलं होतं एका एकरासाठी. मग त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आपण जे खताला सांगितलं होतं की सर रासायनिक खत आपल्याला जास्त टाकायचे नाही, दहा सव्वीस सव्वीस आपल्याला टाकायचं नाहीये, अठराशे चाळीस आपल्याला टाकायचं नाहीये, हे मी तुम्हाला सांगितलं त्यावेळेस आपण टाकलेलं नाहीये, बरोबर आहे.
नाही.
आता या ठिकाणी लोक म्हणतात की सर काही लोक आता इकडे पण काही प्लॉट आहे तुमचे जे आता आपली ट्रीटमेंट चालू नाही, असे पण काही प्लॉट आहे, तर त्यांना पण बेसल डोस टाकलाय का?
टाकलेला आहे.
मग त्या सुरुवातीच्या आठ दिवसामध्ये त्याच्यामध्ये याच्यामध्ये काही फरक वाटतोय का रोग प्रक्रियेचा?
हा, त्याचं म्हणजे फरक एवढा वाटतोय त्याच्यावर जरा थ्रिप्स वगैरे अटॅक येऊ राहिला आणि याच्यावर जे तेवढा फास्ट आला नव्हता आठ दहा दिवसामध्ये.
रोग प्रक्रियेचं काय वाटतं मला सांगा सर्वात पहिले. हा, याचं आलेलं नव्हतं, याच्यावर आता सध्या काहीच नाही आपल्या प्लॉटवर आपण पाहू शकतो,
नाही, आत आतून अजून पण काही नाही, तिच्यावर तिची शेंडे कोकरून राहिले.
म्हणजे सुरुवातीपासूनच आहे.
हा.
तर मला एक म्हणायचं होतं की रोग प्रक्रिया करण्याचा सगळ्यात मोठा बेनिफिट जो होता की आपले रोपं मेलीत का?
नाही,
आपले रोपं जेवढे आता आठ हजारामध्ये काही आपण किती तोडा लावायची गरज पडली तुम्हाला?
लावलेच नाही याच्यात, आपण एक पण कुठं लावले नाही.
म्हणजे एकही तोडा लावलेला नाहीये. यांनी जे काही रोग प्रक्रिया केली मित्रांनो, त्याच्यामुळे यांना एकही झाड नवीन लागवड करण्याची गरज पडली नाही. हा रोग प्रक्रियेचा सर्वात मोठा फायदा झाला. त्याच्यानंतर यांना बुरशीनाशक दिलं होतं आपण प्रोटेक्शन, त्याच्यानंतर ह्युमिक ऍसिड म्हणून क्वालिटी दिलं होतं, यांना लेक्सा म्हणून बुडवण्यासाठी दिलं होतं. तर या सगळ्या गोष्टींचा फायदा त्यांना दिसल्याच्या नंतर त्याच्यानंतर आपण यांना बघा या ठिकाणी सुरुवातीला खतं म्हणून बार एकोणीस एकोणीस आपण दिले का साहेब?
नाही.
आपण सुरुवातीला डायरेक्ट ग्लुकोमधून लिक्विडमध्ये यांना बारा एकसष्ट खत अवेलेबल करून दिलं होतं जे आज मार्केटमध्ये आहे. त्याच्यानंतर दुसरी आवणी आपण यांना खतांची दिली होती. हे बघा अठरा शेहेचाळीस, अठरा शेहेचाळीस काय तर आपलं डीएपी आहे, हे सुद्धा लिक्विड फॉर्म मधून असल्या कारण हे आपण त्यांना अठरा शेहेचाळीस दिलं होतं.
चौदाशे अठराशेच्या
त्याच्यानंतर आपण त्यांना हे मायक्रोन्युट्रिएंट दिलं होतं, पिवळेपणा वगैरे येऊ नये किंवा झाडाची सेटिंग प्रॉपर व्हायला पाहिजे, दुय्यम अन्नद्रव्य हे मायक्रोमिक्स म्हणून यांना मायक्रोन्युट्रिएंट दिलं होतं.
मायक्रोमिक्स
त्याच्यानंतर आपण भूमी ड्रीप दिलं होतं, जे डीएफ म्हणतो आपण, ते सुद्धा आपण यांना दिलं होतं. आणि त्याच्यानंतर साठ वीस हे आता सध्या काल किती दिवस किती सोडून झाला आता हे काल शेवटची त्यांची आवडी झाली.
कालच सोडलंय.
म्हणजे एवढे खतं यांनी आता किती महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे चौवेचाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये यांनी दिलेली आहे.
हो.
तर आता याच्यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो, मी याच्यासाठी तुम्हाला सांगत असतो की रासायनिक खतं आपल्याला का द्यायची नाहीये, कारण जैविक मध्ये आपल्याला सर्व खतांची जी रेंज आहे ती उपलब्ध आहे. आणि मी जैविकचा म्हणजे नव्वद टक्के शेतकऱ्यांना जैविक का सांगत असतो, तर याच्या बेसिसवरती सांगत असतो की भेसळ डोस शक्यतो टाकू नका, कारण आपल्याकडे दहा सव्वीस सव्वीस अठरा शेहेचाळीस किंवा हे जे खतं ग्लुको फॉर्म मध्ये आहे आणि लिक्विड मध्ये आहे, जे की तुम्हाला वॉटर सोल्युबल आहेत, म्हणजे वॉटर सोल्युबल द्यायची गरज नाहीये, डायरेक्ट लिक्विड मध्ये असल्या कारण तुम्हाला ठिबकने सोडायला सोयीस्कर जातात. आणि रिझल्ट पण जसं रासायनिक रिझल्ट यायला जवळपास सर पंचेचाळीस ते पासष्ट दिवस लागू राहिले आपल्याला, तर याचे रिझल्ट पाहायला किती दिवस लागले?
याचे रिझल्ट म्हणजे चौथ्या पाचव्या दिवशी याचे रिझल्ट दिसले.
चौथ्या पाचव्या दिवशी ज्याचे रिझल्ट आपल्याला दिसले, म्हणजे जे आपण आज पन्नास पन्नास किलोचे बॅग वाहत होतो तेव्हा याची गरज आहे का नाही?
हो. नाही.
म्हणजे ते सोयीस्कर झालं आपल्याला सगळ्या काही गोष्टी.
हो.
बघा शेतकरी बांधवांनो, या पंचेचाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये मी यांना ही ट्रीटमेंट दिली होती. सर या पंचेचाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये किती फवारणी झाल्या आतापर्यंत?
याच्यामध्ये बघा, अगोदर मी क्वालिटी प्रो क्वालिटीच्या लेक्सा आणि आपली अजून एक मल्टीस्टिक टाकली होती.
बरोबर. नाही, आता टोटल फवारण्या किती झाल्या?
हा, या अशा म्हणजे या फवारण्या दोन झाल्या त्या आणि म्हणजे चार फवारण्या झाल्या आपल्या जैविकच्या आणि एक आता पाच सहा दिवस झाले आळाईसाठी आपण.
रासायनिक जैविक ज्या असतील त्या. हा, आतापर्यंत चार फवारण्या झाल्या. आळीसाठी एक घेतली, म्हणजे आळीसाठी आज पहिल्यांदा फवारणी झाली आपली, म्हणजे आपल्या चार ते पाच फवारणी झालेल्या याच्यामध्ये.
हा, हो, पाच फवारण्या झाल्या याच्यावर आपल्या.
मग याच्यामध्ये रासायनिक मधले किती वापरलं आणि जैविक किती वापरलं?
रासायनिक फक्त एकच वापरली आपण आळाईसाठी.
फक्त आळीसाठी म्हणून वापरलं आपण आणि पांढऱ्या माशासाठी प्राईड म्हणून वापरलं, याच्याशिवाय दुसरं काही वापरलेलं नाहीये.
हो, राईट. नाही,
बाकी सगळं जैविकच आहे सर.
बाकी सगळं जैविकच,
मग हा जो प्लॉट आता चौवेचाळीस दिवसांचा झालाय हा टोटल जैविकवर आहे.
टोटल जैविक वर आहे.
म्हणजे आता याच्या व्यतिरिक्त आता तुम्ही चॅलेंज केलेलं पहिली गोष्ट की चार एकर तुम्हाला सांभाळायचं आहे, तर याच्यामध्ये काही अजून तुम्ही वेगळं टाकलं का माघारी म्हणा किंवा कसं म्हणा?
हो, नाही नाही.
तुमचे वेळोवेळी मला फोन येत असतात की सर काय करू, कशा पद्धतीने करू.
हो
आता सर इथपर्यंत चौवेचाळीस दिवसापर्यंत तुमचा जो प्लॉट आलाय याच्यामध्ये समाधान आहात का?
हो, समाधान. हा,
म्हणजे दुसरं महत्वाची गोष्ट की याच्यामध्ये जो खर्च झालाय आतापर्यंत, जे तुम्ही आता बाकीचे प्लॉट आहे तुमचा चार एकर सोडलं तर साडेतीन एकर अजून आहे, तर त्या साडेतीन एकर जास्त खर्च वाटतो का या चार एकर जास्त खर्च वाटतो?
हो. का खर्च म्हणजे आता हिला अजून सुरुवात झाली नाही.
म्हणजे अजून तिला सुरुवात झाली. आता जे त्यांना जे प्लॉट दिलेले त्यांना किती दिवस झाले?
हा, तिची फक्त. हा, तर आता तिला झाले तो आहे बघा अठरा, आपलं अठराचा प्लॉट आहे तो.
अठरा तारखेचं लागवड आहे,
हा, आपला अठ्ठावीसचा. तर म्हणजे तिला येते दोन दिवस आणि आजची बा बावीस तारीख म्हणजे चोवीस दिवस झाले त्यांना पूर्ण.
म्हणजे याच्या अर्ध्यामध्ये ते आहे.
हो.
यांना त्यांना बावीस चोवीस दिवस झाले, यांना चौवेचाळीस पंचेचाळीस दिवस झाले, म्हणजे ते अर्धे, ते अजून ते मागचे आहेत.
हा, हो. ते
मग त्याच्यामध्ये जी काही ग्रोथ झाली आतापर्यंत, जी काही त्याच्यामध्ये किती फवारणी किती आळवणी केल्या आपण?
ते आपण दोन फवारण्या आणि तीन आळवण्या झाल्या.
दोन फवारणी आणि तीन आळवण्या. मग त्या दोन फवारणी तीन आळवण्याचा खर्च जास्त वाटला का याच्यामध्ये दोन फवारणी तीन आळवण्याचा खर्च जास्त वाटला होता?
हो, त्याचा खर्च जास्त वाटला.
आणि रिझल्टच्या बाबतीत आता तुम्ही सांगा की डेव्हलप ती लवकर उरली का ही लवकर झाली?
हो, ही फास्ट झाली.
ही फास्ट झाली. बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात मेजर इश्यू होता शेतकऱ्यांचा की झाडांची हाईट वाढत नाहीये. तुम्ही या ठिकाणी झाडांची हाईट बघू शकता. ही बलराम व्हरायटी आहे. अजून झाडावरती तुम्हाला जे काही म्हणतो आपण आखडलेलापणा किंवा कोकडा व्हायरस ज्याला म्हणतो तो कुठेही दिसणार नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट, फुलं तुम्ही कशा पद्धतीने लागलेली ह्या ठिकाणी आता बघू शकता. आणि मिरच्या आता सध्या सर चटणीपुरतं जरी मिरची निघायला सुरुवात झालेली असणार, चटणीपुरतं नाही ते हाई जास्त, पण प्रत्येक झाडाला दोन दोन चार चार मिरच्या लागल्या आपल्या.
हा हा, आहेत पण आहेत आहेत.
म्हणजे दोन दोन चार चार मिरच्या आता जर आपल्याला तोडा तोडायच्या झाडामध्ये किती दिवस लागतील अजून?
आता थोडा तोडला जर म्हणलंस नंतर पाच सात दिवसात नंतर काही मिरच्या हा टाकावं लागेल.
पाच सहा दिवसामध्ये आपण हाताळणी करू शकतो ना, ऍटलीस्ट हाताळणी करू शकेल आपण.
हो
तिच्यामध्ये सुरुवातीला आपण हाताळणी करून आणि पुढे नंतर आपण ट्रीटमेंट चालूच आहे.
हो.
आता सध्याच्या कंडिशनमध्ये लोकांचे तुमच्या भागातले इतर लोकांचे अनुभव सांगा थोडेसे.
इतर लोकांची म्हणजे आता त्यांची पण थोडी निघतात सोबत सोबतचे, थोडी त्यांची चालू झाली आता दोन चार दिवसात ते पण तोडणार आहे.
हा हा पण मग त्यांच्या खर्चामध्ये किंवा त्या आखडलेपणामध्ये काही फरक वाटतोय की नाही, जाणवतोय का?
फरक आहे प्लॉट मध्ये, फक्त फरक एवढा झाला त्यांच्या मिरच्या निघताय पण आपले फ्रेश आहे सगळं.
म्हणजे त्यांच्या आणि ह्या प्लॉटमध्ये म्हणजे सर्व फ्रेश आखडलेले नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही.
हा, नाही.
आपण मुद्दा म्हणून थोडीशी ट्रीटमेंट लेट याच्यासाठी करतोय कारण सध्या मार्केटला भाव नाही येऊ राहिला.
हो.
पहिला प्रॉब्लेम तो आहे की शेतकऱ्याला आता मिरची जरी निघली तर मार्केटमध्ये जर भाव भेटला नाही तर लावून काही फायदा नाही शेतकरी बांधवांनो. दुसरी महत्वाची गोष्ट, मी यांना मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट तर दिली, मार्गदर्शन तर दिलं, सध्या चालू आहे सगळ्या काही गोष्टी, यांना सर्व्हिस दिली देवाजी सरांनी.
आज सर तुम्ही यांच्यापर्यंत गेले का हे तुमच्यापर्यंत आले?
नाही, तेच आले आपल्यापर्यंत.
ते तुमच्यापर्यंत आले. आजपर्यंत कोणाला यांनी सर्व्हिस दिली नाही साहेब, तुम्हाला डायरेक्ट घरापर्यंत सर्व्हिस दिली. तर यांच्या सर्व्हिस काही बोलायचं तुम्हाला काय अडचण?
नाही नाही, टायमावर आता ते फोन केले की.
सगळं वेळेवर भेटतंय.
हो.
म्हणजे तुम्ही जर चॅलेंज केलं तर माणूस चॅलेंजिंग इथपर्यंत येऊ राहिला तुमच्यापर्यंत.
हा.
सर यांच्या म्हणजे यांनी जे काही वेळेवर सर्व्हिस दिली त्याला काही प्रॉब्लेम नाही ना आता?
नाही, काहीच नाही.
बघा सर, तुम्हाला काय वाटतं आता इतर लोकांमध्ये आणि या प्लॉटमध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
या प्लॉटमध्ये म्हणजे आकड्याचं प्रमाणच नाही.
कोणत्याच प्रकार दिसत नाही.
बाकी हा काहीच नाही.
बरं, मिरच्याचं प्रमाण कसं वाटतं आता?
मिरच्याचं आता
प्रत्येक झाडाला आता दोन दोन चार चार मिरची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू राहिला, बरोबर आहे.
लागलेलं आहे. हम्म.
आणि जे इतर प्लॉट आहे आता लोकांचे त्याच्यामध्ये याच्यामध्ये चेंजेस बघा शेतकरी बांधवांनो, हे जर आपले झाले यांचे रिझल्ट.
जमीन आसमानचा फरक आहे.
आता मी तुम्हाला मेन इश्यू सांगतोय. आता मी तुम्हाला मेन गोष्ट ही सांगतोय की काही लोक म्हणतात की आमच्या झाडाला वाढ होत नाहीये किंवा लहान असतानाच फुलं लागून चाललेत, हा मेजर इश्यू, किंवा जास्त आखडतायत, हा तीन प्रॉब्लेम आता सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला जाणवत आहेत. तर त्याच्यामध्ये सर्वात पहिला इश्यू मी क्लिअर करतो शेतकरी बांधवांनो. बघा, आपण उन्हाळ्यामध्ये मिरचीच्यासाठी लागवड केली होती की उन्हाळ्याचं वातावरण हे पहिले बघा, उन्हाळा होता त्यावेळेस एक प्रॉब्लेम होता की एवढ्या टेम्परेचरमध्ये मिरची जमेल की नाही जमणार, हा पहिला प्रश्न होता शेतकऱ्यांचा. त्यावेळेस शेतकऱ्यांनी आपण विश्वास दिला की तुम्ही बिनधास्त उन्हाळ्यामध्ये मिरची लागवड करा. यांनी सुद्धा मिरची लागवड केली, उन्हाळ्यामध्येच केली, एप्रिलमध्येच केली, आणि आता मे सुरू झालाय. म्हणजे आता यांना मे महिना हा पूर्ण कडक असतो सर, पूर्ण कडक उन्हाळा म्हणजे जास्त घामाचे लाई लाई होते.
हो, पूर्ण कडक असतो.
आताही सध्या तशीच आहे, पण वातावरण थंड झाल्यावर पण ते गरमी काही कमी झालेली नाही.
तशीच आहे. हो. ग- गरमी तशीच.
तर सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे शेतकरी बांधवांनो, मिरचीला प्रकाश संश्लेषणाची गरज असते आणि जवळपास आठ ते दहा दिवसापासून असं वातावरण आहे की पूर्ण ढगाळ वातावरण होऊन बसले. रोजच्या रोज कुठे कोणत्या भागात पाऊस पडतोय, कोणत्या भागामध्ये गारवा निर्माण झाला आणि कोणत्या भागामध्ये अति कडाक्याचं ऊन पण पडतंय आणि गरमी पण खूप जास्त होते. याच्यामुळे काय होऊ राहिलं की प्लॉट हे जे आहेत लवकर हिटवर येऊ राहिले आणि कमी दिवसामध्ये त्यांना फुलं लागून हा सर्वात मोठा मेजर प्रॉब्लेम वाढलेला आहे. म्हणजे तुम्ही त्याला रासायनिक द्या, जैविक द्या, तुम्हाला कमी दिवसामध्ये फुलं लागलेले झाडाला पाहायला मिळतील. म्हणजे ऍटलिस्ट वीस दिवसात जरी प्लॉट येईल तर तुम्हाला फुलकळी पाहायला मिळेल. आता फुलकळी तयार झाली तर भर आपला जर मे महिना सुरू आहे तर मे महिन्यामध्ये कडक ऊन असतं तर ते फुलं गळतात. पण अशा पिरियडमध्ये आता ढगाळ वातावरण होऊन बसल्यामुळे ते फुलं ड्रॉपिंग होत नाहीये, त्याच्यामुळे हाईट वाढेल की नाही, फुटवे निघेल की नाही, हा सर्वात मोठा प्रॉब्लेम शेतकऱ्यांचा वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे त्याला घाबरून न जाता असे काही औषधं आपल्या प्लॉटवर फवारू नका, जेणेकरून ते फुल त्या ठिकाणी टिकून राहील. आणि युरियासारखं जे प्रमाण आहे, युरिया देऊन बघा शेतकरी बांधवांना काही लोक म्हणतात आता युरिया देऊन मी झाड वाढवू का? यांच्या प्लॉटला सर आपण युरिया दिलाय आतापर्यंत, एकोणीस एकोणीस सोडलाय, काही पण दिलेलं नाही आपण.
नाही. नाही.
शेतकरी बांधवांनो, जर युरिया आपल्या प्लॉटला गेला तर सगळ्यात जास्त प्लॉट खराब होण्याचे चान्सेस वाढत असतात, म्हणून युरिया आपल्या प्लॉटला हा देऊ नका. काही लोक म्हणतात आता प्लॉट जर वाढत नाही तर मग युरिया सोडतो. आता युरिया सोडल्याने काय होईल, तुमचा आज काही तो उद्या प्लॉट वाढेल पण तो लवकर कांदीवरती जाईल आणि लवकर आउट होऊन जाईल, तो प्रॉब्लेम तुमचा वाढेल. म्हणून युरियासारखा घटक आपल्या पिकाला गेला नाही पाहिजे. रासायनिक मधून खतं देणं टाळा. हे जैविक मधून खतं का देऊ राहिलो, कारण हिच्यामध्ये हे एनपीके जे आपण देऊ राहिलो शेतकरी बांधवांनो, बघा हे बारा एकसष्ट आहे, हे एनपीके आहे, पण हे युनिक ऑर्गॅनिक न्यूट्रिशन म्हणून दिलेलं आहे, हे काही एनपीके म्हणून नाही दिलेलं आहे. हे ग्लुको फॉर्म मध्ये जसं सलाईन असतं, दवाखान्यात गेल्यामध्ये जसं सलाईन दिलं जातं ना की त्याला खायची काही गरज पडत नाही पेशंटला, त्याच पद्धतीने ग्लुको फॉर्म मध्ये, त्याच्यामुळे याची रेजिस्टन्स पॉवर ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये. आणि आपण जे रासायनिक देतो त्याला पचायला पण, डायजेशन व्हायला पण वेळ लागतो, पचायला पण वेळ लागतो. म्हणजे आता असं पकडा ना की जेवण करायला जेव्हा आपण जाणार तेव्हा ते पचणार कधी, ते लिव्हर मध्ये ओढला कधी जाणार, त्याचं रक्त कधी बनणार, मग ते रक्तात कधी मिसळणार, या सगळ्या काही गोष्टी व्हायला तीन ते चार दिवस लागू राहिला. मग त्याच गोष्टी ह्या जर आपण डायरेक्ट सलाईनच्या माध्यमातून जर कधी डायरेक्ट इंजेक्ट झाल्या रक्तामध्ये तर रक्तामध्ये डायरेक्ट काम करू राहिला. म्हणून असे जर काही खतं आपल्याकडे उपलब्ध असतील तर त्याचा वापर करा, जैविक मधल्या खतांचा, ना की रासायनिक खतांचा वापर आपल्याला टाळायचा आहे म्हणजे टाळायचा आहे. म्हणून मी शक्यतो शेतकऱ्यांना बेसल डोस टाकायला नाही दिला होता. आणि बेसल डोस लागायला कमीत कमी तुमचे पस्तीस ते पासष्ट दिवसचा कालावधी तो घेतात, पण या ठिकाणी लिक्विड मधून दिल्यामुळे दहा सव्वीस सव्वीस आपल्याकडे उपलब्ध आहे, अठरा शेहेचाळीस उपलब्ध आहे. अजून जे रासायनिक खत लागतात ते जर उपलब्ध असतील जैविक मधून तर त्याचा वापर तुम्ही सर्वात जास्त करायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या प्लॉटला हाईट जी पाहिजे ती भेटणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आता ते फुलांचा प्रॉब्लेम तुमचा सॉर्ट आउट जर करायचा आहे तर ह्या दिवसामध्ये जर फुलं तुम्हाला आता ॲमिनो बेस प्रोडक्ट तुम्हाला शक्यतो सध्या टाळायचे आहेत. ॲमिनो फुलं बघा, ॲमिनोचा एक सर्वात मोठा प्रॉब्लेम असा येतो शेतकरी बांधवांना, ढगाळ वातावरण केलं पिवळेपणा आणतो. म्हणजे ॲमिनो देतात कशासाठी, जसं युरिया रासायनिक मध्ये आहे त्याच पद्धतीने ॲमिनो हे जैविक मध्ये ते वाढ करतं, फुटवे फोडतं, सगळ्या काही गोष्टी करतं. पण आता जे वातावरण झालं ढगाळ वातावरण, ढगाळ वातावरण जर गेलं तर पिवळेपणा आणतं, मग परत आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट आणायचे म्हणजे तो वेगळा खर्च वाढेल. म्हणून अशा पद्धतीची सुद्धा औषधी आपल्या प्लॉटला नाही जायला पाहिजे, ॲमिनो बेस प्रोडक्ट हे जायला नाही पाहिजे. म्हणून आपण हे जे लेक्स शेतकऱ्यांना सजेस्ट करतो ना, हे टोटल म्हणजे बॉटनिकल एक्स्ट्रॅक्ट आहे, म्हणजे वनस्पती अर्काचं बनवलेलं आहे. याच्यामध्ये ॲमिनो नाही, फुलविक नाही, सीविड नाही, कोणताच कंटेंट तुम्हाला दिसणार नाही. आणि एखादं टॉनिक जर आपण मार्केटमधून उचलतो जैविकमध्ये तर सगळ्यात जास्त सगळ्यात पहिले आपल्याला रिकमेंड केलं जातं टॉनिक ते ॲमिनो बेस. आणि ढगाळ वातावरणात ॲमिनो बेस गेला की औषधं फवारल्यानंतर प्लॉट काळोटीवर येण्यापेक्षा अजून पिवळा पडतो. सर तसा काही प्रॉब्लेम आपल्याला झालाय?
नाही.
पिवळेपणा येणं, काळोखी सोडणं, असा काही प्रॉब्लेम झालाय?
नाही, तसं काही प्रॉब्लेम आला नाही.
शेवटपासून जी पहिल्यापासून क्वालिटी होती शेवटपर्यंत आता सध्या बी ती क्वालिटी टिकून आहे, त्याच्यासाठी म्हणून आपण लेक्स दिलं होतं आणि याचा वापर आपल्याला नित्य नियमाने करायचा आहे.
तीच क्वालिटी हो.
बस सर, ह्या लेक्सचा फायदा तुम्हाला कसा होता ना दिसला? याला तुम्ही वरून फवारला का?
वरून पण फवारलं आणि ड्रिचिंग पण केली.
मग ब्लिचिंगचा फायदा काय दिसला आणि वरून फवारण्याचा फायदा काय दिसला?
वरून फवारण्याचं फवारण्या त्याचं ब्रँचिंग वगैरेला फरक पडला होता आणि क्वालिटी आणि टिकून राहिली.
टिकून राहिली त्याने. आणि जे जमिनीतून सोडला त्याचा फायदा काय दिसला?
फुटवे जास्त पडले ते.
कोणत्या प्लॉटसाठी केला आपण ते?
आपण हे इथं येऊ हा प्लॉट अठरा, हा अठरा एप्रिलचा प्लॉट आहे हा.
हा वरचा.
अजून म्हणजे याला एक महिना पण नाही झा- झाला एक महिना त्याला आपण दोनशे पन्नास एम एल.
बरं, किती सोडलं सर याला? म्हणजे अडीचशे एम एल एका एकरासाठी सोडला आपण याला.
हो हो
सर अडीचशे एम एल जरी रिझल्ट दिसला तुम्हाला, आणि म्हणजे सोडण्याच्या अगोदर काय होतं आणि सोडण्याच्या नंतर काय झालं?
हो. लगेच रिझल्ट दिसला.
नाही म्हणजे नेमका काय फरक पडला?
म्हणजे ब्रँचिंगचा फरक पडला होता आणि हाईट पण झाली भरपूर.
हाईट मध्ये पण फरक पडला.
हा, झाड असं गोल बनून गेला पूर्ण.
बघा शेतकरी बांधवांनो, हा मागचा प्लॉट सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. याच्यामध्ये यांनी हे जमिनीमधून पण सोडला आणि वरून फवारणीमध्ये पण घेतलेलं आहे.
तर बघा शेतकरी बांधवांनो, असे काही रिझल्ट आहे. आणि सर्वात महत्वाचं, आता जे काही आपण व्हायरस वगैरे म्हणतोय, झाडांवर व्हायरस वगैरे येतोय, तर बघा शेतकरी बांधवांनो, सुरुवातीच्या स्टेजला व्हायरस हा प्रकार झाडाला येत नाही. पण आता तिसऱ्या दिवशी लागवड झालेल्या प्लॉटवरती सुद्धा तुम्ही जर थोडंसं हलवून बघितलं, तुम्हाला असं गुंडकं उडाल्यासारखं दिसेल, पांढरी माशी उडाल्यासारखी दिसेल. आणि जेवढी पांढरी माशी आपल्या प्लॉटवर जास्त, तेवढा प्लॉट तुम्हाला आकारलेला दिसेल. आणि तो व्हायरस वाढण्याचा प्रकार हा पांढरी माशीपासून वाढत असतो. म्हणून सर्वात पहिले काळजी घ्यायची आहे की पांढरी माशी आपल्या प्लॉटवर वाढणार नाही. त्याच्यानंतर आपले लाल कोळी झालं, थ्रीप झालं, माईट झालं, मावा झालं, ह्या गोष्टी आपल्या प्लॉटवर आहे का ते पण आवर्जून बघायचंय. आणि जे असेल त्यानुसारच औषधी घ्या, नाही तर जे असेल त्याची बी औषधी आपण आणतो, जे नसेल त्याची पण औषधी आपण आणतो, तिचा आपला खर्च वाढतो. आणि आतापासून जर लहान असताना म्हणजे दोन तीन म्हणजे तुम्हाला पाच सात दिवस झाले लागवड करून, आणि तुम्हाला जर कधी भारी भारीतल्या औषधं घ्यावं लागत असतील आतापासून, तर शेतकरी बांधवांनो त्याचा सुद्धा तुम्हाला रिझल्ट भेटत नाही. कारण काय आहे, कारण आता यांनी सांगितलं, यांचं ते म्हणजे वीस बावीस दिवस प्लॉट मागचा आहे, पण आता इतका लहान असताना सुद्धा त्यांना आखडलेलं पण त्याच्यामध्ये दिसतोय, बरोबर ना.
हो.
म्हणजे शेतकरी बांधवांना तो जो प्लॉट आहे ना तो पुन्हा प्रॉब्लेमॅटिक होऊन जाईल. आणि जर तो चाळीस पंचेचाळीस दिवस टिकलाच नाही तर तुम्ही केलेला खर्च पूर्ण अंगावर येऊ शकतो. म्हणून भारी भारीतल्या औषधी, आता हे लहान लेकरू आहे, याचं खाणं वेगळं, याचा डोस वेगळा, मी आहे माझा डोस वेगळा, यांचा डोस वेगळा येईल. म्हणून लहान लेकरांना तुम्ही डायरेक्टली हाय पॉवरच्या औषधी अजिबात फवारू शकत नाही. म्हणून मी शेतकऱ्यांना शक्यतो जंप एक्स्ट्रा सारखीच औषधी रिकमेंड करतो. बेनिवा सारखी औषधी, सर बेनिवा फवारायचं की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कोणत्या कंपनीला बदनाम करणं हा माझा उद्देश नाही आहे. ज्याला चांगला रिझल्ट भेटतो त्यांनी बिनधास्त फवारा. काही काही सर पहिली फवारणी बेनिवाचीच करतो, मला विचारतात वेगळं करतात काही वेगळं, असे पण प्रकार सध्या घडायला लागलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून विश्वास ठेवलाय त्यांचा अनुभव मी आज तुमच्या समोर ठेवलेला आहे. आज चाळीस दिवसांचा त्यांचा प्लॉट आहे, तर सर कशा पद्धतीने वाटतं ते एकदा परत एकदा शेतकऱ्यांना सांगा की खरंच मिशन समृद्धी अंतर्गत जे काही ट्रीटमेंट घेतली तुम्ही त्याचा फायदा खरंच शेतकऱ्यांना होतो की नाही होत आहे?
आता शेतकऱ्याचं सांगू शकत नाही, पण माझा अनुभव आहे की मला शंभर टक्के फायदा होतो दिसतोय.
दिसतोय तुम्हाला आणि झालेला आहे समजा तो.
हा.
आणि इथून पुढं आता असं पण ऐकलंय की इथं हा जो मधला प्लॉट आहे सर एकदा तिकडे दाखवा, हा जो मधला प्लॉट आहे बघा, तो अजून एक पलीकडे एक प्लॉट आहे शेतकरी बांधवांना त्यांचा. तर हे दोन प्लॉट आहे यांचे. तर हा जो आता मोठा मोठा प्लॉट दिसतो हे मिशन समृद्धी अंतर्गत यांनी ट्रीटमेंट केलेली आहे. तो पलीकडचा जो प्लॉट आहे तो इतर लोकांच्या माध्यमातून प्लॉट केलेला आहे. तर सर तुम्ही ही कंडिशन त्या लोकांना पण सांगितली होती की हा प्लॉट वेगळा, हा हे लोक करताय, हा हा लोक करताय, तर ते लोक करताय.
हो, त्यांना पण. हा,
मग या प्लॉटचे जे लोक होते ज्यांना तुम्ही दिलेला होता हा प्लॉट, ते आता सध्या कुठे आहेत?
त्याच्यातला एक झाला फरार, तो आलाच नाही तो प्ल- नंतर त्याचा कॉल नाही काही नाही.
म्हणजे दिसलंच नाही आता. म्हणजे त्याचं नाव आपल्याला घ्यायचं नाही शेतकरी बांधवांनो.
हा,
बघा ज्या शेतकऱ्यांनी सांगितलं चॅलेंज आहे की तुम्ही हा प्लॉट घ्या, हा तर त्यांना आहे, हा तुमचा आणि हा त्यांचा, मग तुम्ही तुमचा प्लॉट डेव्हलप करा, कसा करायचा तो करा, खर्च करायला मागं पुढे मी पाहणार नाही, पण तुम्हाला डेव्हलपमेंट करून दाखवायचे, प्लॉटला उत्पन्न काढून दाखवायचे, असंच ना सर? तर त्यावेळेस एक जो ज्याला दिला तो गायबच झालाय.
तसं म्हणजे ते ते आपल्याकडे प्लॉटवर आमचं हे घ्या ते घ्या, मग मी डायरेक्ट ठरवून दिलं. मग म्हणलं चल हा प्लॉट तुझा, हा प्लॉट तुझा, हा प्लॉट तुझा, आणि स- सगळ्याला सांगून दिलं की हा त्याच्याकडे, त्याच्यात तू जाऊ नको त्याच्या प्लॉट मध्ये, हा प्लॉट तुझा आहे, तू हाच सर.
हा म्हणजे हा हा मग त्याच्यानंतर बरोबर, म्हणजे त्याची औषधी त्याच्या औषधी इकडे नाही, याच्या औषधी तिकडे नाही.
हा, तिकडं नाही.
मग त्यांना जे सांगितलं रासायनिक असेल रासायनिक, त्यांना जैविक असेल जैविक, त्यांना ते केलं.
जे सांगान ते.
तू काय करायचं ते कर बाबा तिकडे, पण मला फक्त प्लॉट चांगला पाहिजे.
हो. हा, प्लॉट. हा.
काय करायचं ते फक्त तेवढं मला सांग. रासायनिक करायचं, जैविक करायचं, काय आणायचं काय नाही, तू काय दे, बाहेरून आणायचं असेल, असं सगळं झालं ना.
हा, सगळं.
मग तरी सुद्धा तो फरार झाला आणि अजून काही टिकून आहेत.
एक. हा. हा, अजून.
मग सर असे पण शेतकरी बांधवांना असे पण अनुभव आहेत बघा. असं पण डेअरिंग असलं पाहिजे माणसामध्ये, करायचं तर मग परिपूर्णच करायचं. आता इकडे याचा खराब हो की काही हो, आज काही लोक मिशन समृद्धीचा ट्रीटमेंट घेतात, दोन आळवण्या दोन फवारण्या करतात, काहीला थोडाफार रिझल्ट आला तरी चिटकून जातात आणि काहीला रिझल्ट नाही आला तर ते बोलून तर दाखवत तर काहीच नाही की मला रिझल्ट आला की नाही, पण मग बदनामी खूप जास्त करतात. शेतकरी बांधवांनो, काही वेळेला निसर्गाचं पण चॅलेंज असतं. आता हे पूर्ण महिना जो आहे हा ढगाळ वातावरणाचा गेलेला आहे आणि इथून पुढे जे वातावरण होणार आहे तिथं अठ्ठावीस तारखेपासून पुन्हा आपल्याला मान्सून वारे सगळे आपल्याकडे येणार हे सांगितलंय, म्हणजे मान्सून पाऊस सुरू होत आहे.
हा,
तर आतापासूनच पेरणी सुरू झाली असं म्हणायला काय हरकत आहे?
नाही, वातावरण तसं चाललंय हा महिना पूर्ण.
म्हणजे वातावरण तसं झालं शेतकरी बांधवांना, तर वातावरणाचा पण काही इफेक्ट त्या झाडांवरती होत असतो, पूर्ण परिपूर्ण औषधांवरती नसतं. तर तुमचे चांगले काही वाईट अनुभव आले असतील ना ते पण थोडंसं कमेंटमध्ये सांगत चला किंवा स्वतः पर्सनली मला टाकत चला. जर तिथं सांगणं अवघड जातं कारण लोकांना बोलणे चॅलेंजिंग आहे. तर या ठिकाणी आपण जे काही खरे अनुभव आहेत हे तुमच्या समोर मांडलेले आहेत. या औषधी सांगणं माझा उद्देश नव्हता, पण या सात आठ दिवसांमध्ये यांनी म्हणजे या चौवेचाळीस दिवसांमध्ये यांनी नेमकं केलं काय हा पण काही प्रश्न विचारतात. म्हणजे तुम्ही ट्रीटमेंट तर कराल पण काय कराल हे सांगायचं तयार नाही, म्हणून या औषधांचं नाव घ्यावं लागतं. औषधी मी कोणाला रिकमेंड करत नाहीये, पण मिशन समृद्धीचा फायदा काय झाला याच्यासाठी व्हिडिओ तर बनवावा लागेल, म्हणून आता हा व्हिडिओ बनवलाय. व्हिडिओ कसा वाटला, शेतकऱ्यांचे अनुभव कसे वाटले ते पण तुम्ही मला आवर्जून कमेंटमध्ये सांगा. आता औषधी देणारी ही व्यक्ती आहे देवाजी चौधरी सर, नेहमी यांचा नंबर तुम्हाला येत असतो. आता हे दुकानदार आहेत सर, आता तुम्ही सांगा शेतकऱ्यांना की मिशन समृद्धी आणि तुमचा काही संपर्क आहे का?
नाही सर.
म्हणजे मिशन समृद्धी अंतर्गत मी तुमच्याकडनं ट्रीटमेंट देतोय कारण तुम्ही लोकांना सर्व्हिस देऊ राहिले.
जे तुम्ही तुमच्या प्लॉटला वापरता तेच अं, तुम्ही.
हा, तर मी सर्व्हिस देऊ राहिलो फक्त, की सर्व्हिस तुम्ही देता म्हणून मी सगळ्यांना रेकमेंड करतोय. तुम्ही माझ्या प्लॉटवरती औषध दिले, तुमच्याकडनं मला चांगले अनुभव मिळाले.
हा.
तर या ठिकाणी मिशन समृद्धी हा पार्ट वेगळा शेतकरी बांधवांनो, यांच्या औषधांचा पार्ट वेगळा आहे. त्या खतांच्या याच्यामध्ये तुम्ही कोणतीही कंपनी घ्या, मी कंपनीसाठी कोणत्याच कंपनीसाठी काम करत नाहीये, पण शेतकऱ्यांचा काय फायदा होतो हे नक्कीच मला तुम्हाला दाखवायचं. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तो फायदा तुम्हाला जर दिसला असेल तर तो कसा वाटला फायदा मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. प्लॉट आवडला असेल लाईक नक्कीच करा. अजून तुम्हाला काही रिक्वायरमेंट असेल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी नक्कीच मदत करा. धन्यवाद.
आपल्या एका या प्लॉटचा पण व्हिडिओ काढून अठ्ठावीस म्हणजे आपला हा अठरा एप्रिलचा प्लॉट आहे.
हा अठरा एप्रिलचा प्लॉट आहे ना, हा म्हणजे मागचा प्लॉट आहे हा अठरा.
हा, मागचा.
याचा बी व्हिडिओ तुम्ही आज बघून घ्या की आजचा हा प्लॉट कसा आहे. अजून आपण पुढे याचा एक व्हिडिओ बनवणार, त्याचे सुद्धा मी रिझल्ट तुम्हाला दाखवतो शेतकरी बांधवांना कशा पद्धतीने अनुभव राहणार आहे. तर पहिल्यापासून ही ट्रीटमेंट चालू आहे आणि उत्पन्न काढेल त्याच्या तेव्हा सुद्धा या शेतकऱ्यांचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. जेव्हा तोडे तुटतील तेव्हा यांचे व्हिडिओ पाहायला मिळतील. या प्लॉटचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर याला लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन दाबून घ्या, कारण जेव्हा इथून पुढे यांचे व्हिडिओ बनतील त्याचं इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद, धन्यवाद सर.
धन्यवाद.